अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
नमस्कार, मी शुभांगी पाटील. mahamedia24 मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या Headlines.
कर्जमाफीसाठी 25 तासानंतरही बच्चू कडू यांचं आंदोलन सुरूच. नागपूरला छावणीचे स्वरूप, शेतकरी नेते उपराजधानीत एकवटले. आंदोलकांकडून काही काळ रेल रोको. सरकारनं चर्चेसाठी नागपूरला यावं, बच्चू कडू ठाम. चर्चेतून मार्ग निघतो, आम्ही चर्चेला तयार, मुख्यमंत्र्यांची भूमिका. थोड्याच वेळात मंत्री पंकज भोयर आणि मंत्री आशिष जयस्वाल कडूंची भेट घेणार. 2 दिवसात बावनकुळेंचा भ्रष्टाचार बाहेर काढणार, संजय राऊतांचा इशारा. बावनकुळेंची संपत्ती विकली तरी कर्जमाफी होईल, राऊतांचा टोला. तर उद्याच येऊन संपत्ती घेऊनच जा, बावनकुळेंचं प्रतिउत्तर. मतदार यादीतील घोळ आणि ईव्हीएम बाबत राज ठाकरेंचं उद्या पॉवर पॉइंट सादरीकरण. तर लाव रे तो व्हिडिओ म्हणत राज ठाकरे करणार निवडणूक आयोगाची पोलखोल. एकनाथ खडसेंच्या बंगल्यातून चोरट्यांकडून महत्वाची कागदपत्रे, सीडी आणि पेनड्राईव्ह लंपास. सीडी चोरण्यामागे नेमका उद्देश काय, खडसेंचा सवाल. फलटणमधील आत्महत्या केलेल्या महिला डॉक्टरचा हॉटेलमध्ये जातानाचा सीसीटीव्ही फुटेज समोर. याच हॉटेलमध्ये महिला डॉक्टरनं केली आत्महत्या. महिला आयोगाकडून मृत डॉक्टरला बदनाम करण्याचा प्रयत्न, आयोगाविरोधात कोर्टात जाणार, अंधारेंचा इशारा. रुपाली चाकणकरांचा राजीनामा घेण्याचीही मागणी. सोलापूर जिल्ह्यात भाजपमध्ये जोरदार इन्कमिंग. राष्ट्रवादीचे माजी आमदार राजन पाटील, यशवंत मानचा भाजपामध्ये पक्षप्रवेश. तर मोहोळ आणि माढा तालुक्यातील अनेक पदाधिकारीही भाजपात. मोंधा चक्रीवादळाचे आंध्रा आणि ओडिसाच्या समुद्र किनाऱ्यावर थैमान. आतापर्यंत तिघांचा मृत्यू, हजारो नागरिकांना सुरक्षित ठिकाणी हलवलं. मराठवाड्यात पावसाचा हाहाकार सुरूच. जालना, लातूर, परभणी आणि बीडला पावसानं पुन्हा झोडपलं. सोयाबीन, कापूस आणि मक्याचे पीक जमीनदोस्त.
Mahamedia24 news चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका.